असल्याचा देखील आरोप केला जातोय महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं. कसं बघता याकडे?
नाही, तसं नाही आम्ही काय सांगू शकत, काय चेकिंग केलं ते किंवा काय नाही ते. पण ठीक आहे, जर काहीच नसेल किंवा का आपण करत नसेल तर घाबरायचं कारण काय? हाही मुद्दा आहे.
काय सांगाल, ते RAIGADात येत आहेत.
प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्या सभा घेत आहेत, प्रत्येकजण आपापला उमेदवार निवडून यावा यासाठी प्रयत्नशील आहेत. परंतु मोदी साहेब जे येत आहेत ते मला वाटतं पनवेलला सभा आहे आणि ती उद्याच आहे आणि शरद पवारांची पण कदाचित 16ला आहे. तर बघूया उद्या पंतप्रधानांच्या सभेचा काय इफेक्ट होतो आहे तो आणि नंतर 16 तारखेच्या सभेचा काय इफेक्ट होतो आहे हे आपल्याला दिसेल त्याच्यात.
महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल, महायुतीला फटका बसेल, शरद पवारांच्या सभेचा परिणाम होईल?
अजिबात नाही. 7च्या 7 सीट आमच्या या महायुतीच्या विजयी होतील या RAIGADमधल्या, परंतु कोकणातल्या सगळ्या सीट या आमच्या विजयी होतील.
शेठ,
शेठ काय सांगाल, महाड पोलादपूर मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीची लढत होणार आहे आणि गाव खेड्यापाड्यामध्ये आपण जाताय पायाला भिंगरी लावून, कुटुंब पूर्ण प्रचारामध्ये उतरलेलं आहे, कसा प्रतिसाद आहे एकूणच जनतेचा? एवढे वर्ष आपण जे योगदान दिलं आहे त्याबद्दल कसं प्रतिसाद आहे जनतेतून?
जनतेतून चांगला प्रतिसाद आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, प्रत्येक ठिकाणी जातो तिथं उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत केलं जातं आहे. महिला, पुरुष, युवा सगळेच सभेला हजर असतात, त्यांचे मनोगत ते सांगत असतात, आम्ही त्याची विचारपूस करत असतो आणि कामं तर बऱ्यापैकी झालेली आहेत, नवीन का असेल तरच, तरीही त्यांना जे काय हवं आहे ते शासनाच्या माध्यमातून आत्तापर्यंत आम्ही दिलेलं आहे, पुढेही देऊया. परंतु भरत शेठवरती प्रेम करणारी जी मंडळी आहेत ती कसलाही विचार करत नाहीत, ते विचार करतायत ते 20 तारखेचा. 20 तारीख कधी येते आणि धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आपल्या लाडक्या आमदाराला कधी विजय करतोय असं सगळ्यांना झालेलं आहे आणि म्हणून उत्स्फूर्तपणे लोक हजर होऊन आम्हाला भेटीगाठी करते.
एकूणच Maharashtra मध्ये लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं महायुतीला फटका बसला, विधानसभेला काही चित्र बदलण्याची चिन्ह आहेत का? महायुतीचं कसं वातावरण आहे? आपण शिवसेनेचे पक्षप्रतोद आहात.
100% खासदारकीचे वेगळे होते आणि आमदारकीची वेळ वेगळी आहे की जे त्यावेळेला वातावरण होतं ते आता पूर्ण बदललेलं आहे आणि महायुती भरघोस मताधिक्याने निवडून येणार आणि पुन्हा महायुतीचंच सरकार या राज्यामध्ये येईल हे तुम्हाला आज आम्ही या ठिकाणी सांगतो, पवित्र ठिकाणी. आणि यावेळेला भरत शेठ मंत्री असणार आहे तेही सांगतो.
शेठ, जस्टिस चंदेलवाल यांची सकाळपासून एक मुलाखत गाजते एबी देशमुख आणि वाझेंकडून फडणवीसांना गोवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यांनी शपथपत्रात वाझेंना अजित पवार, शरद पवारांची नावं घेतलीत आणि पण नाव घेणाऱ्यांचे मनसुबे देखील ओळखून नाव रेकॉर्डवर घेतली नाहीत असं देखील त्यांचा दावा आहे.
आता त्यांनी कुठल्या आधारावरती का नावं घेतलीत किंवा काय हे काय माहिती नाही, परंतु त्याच्यामध्ये <clears throat> Devendra Fadnavis अडकू शकत नाही आहेत, कारण देवेंद्र फडणवीसांनी कधीच शक्यतो चुकीचं काम केलेलं दिसत नाही आहे. आणि म्हणून हे कोणी आता कोण राग काढत असेल, कोण काय करत असेल, परंतु तशी काय परिस्थिती होणार नाही, कारण देशात सरकार आहे, राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे त्या अडचणी काय येणार नाही.
याच प्रकरणात ठाणे पोलीस स्टेशनमधले एक DCP Laxmikant Patil हे आयोगाच्या कामात ढवळाढवळ करत होते आणि लक्ष्मीकांत पाटीलला संजय पांडे, शरद पवार आणि उद्धव ठाकरे सूचना करत होते असं देखील त्यात म्हटलंय.
काही गोष्टी त्याच्यामध्ये तथ्य असू शकतं, परंतु आपण पूर्ण माहिती घेतली नाही तर मी तसं काय सांगू शकत नाही आहे. परंतु ज्या काय उलट सुलट चर्चा असतात सगळ्यांवरती किती कोणावरती विश्वास ठेवा ही आत्ताची गोष्ट आहे. म्हणून आत्ता मिशन फक्त 20 तारीख आणि गुलाल 23 तारीख.
शेठ, मला सांगा की शिवसेना